नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Prasad Nagargoje, तुम्ही पाहताय Prasad G Tech YouTube channel. Prasad G Tech YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यात जून ते ऑक्टोबर 2023च्या कालावधीत अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे झालेल्या नुकसानाची भरपाई आजपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित करायला सुरू झालेले आहे. मित्रांनो, राज्यात आचारसंहिता लागलेली असून सुद्धा ही मदत शेतकऱ्यांना दिली जाणार आहे, कारण या नुकसान भरपाई वाटपाचा GR हा फेब्रुवारीमध्येच काढण्यात आलेला होता आणि या नुकसान भरपाईसाठी लागणारा निधीसुद्धा फेब्रुवारी महिन्यात वितरित करण्यात आलेला होता. मात्र लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती निवडणुका जवळ आल्यानंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हा निधी वितरित केल्यानंतर सरकारला सुद्धा याचा फायदा होईल. त्याच अनुषंगाने आजपासून या निधीचं वितरण शेतकऱ्यांच्या खात्यावरती करण्यासाठी सुरू झालेलं आहे. मित्रांनो, हा GR सुद्धा तुम्ही पाहिलेला असेल. जून ते ऑक्टोबर 2023 या कालावधीत अतिवृष्टी व पुरामुळे शेतपिके व शेतजमिनीच्या नुकसानाकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबतचा पावसाळी हंगाम 2023 आदेश क्रमांक 4 महाराष्ट्र राज्याच्या महसूल व वन विभागाकडून दिनांक 29 फेब्रुवारी 2024 रोजी काढण्यात आलेला होता. मित्रांनो, शासन निर्णय सर्वात पहिल्यांदा पहा. जून ते ऑक्टोबर 2023 या कालावधीत राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे व पूर परिस्थितीमुळे शेतपिके व शेतजमिनीच्या नुकसानीसाठी बाधितांना मदत देण्याकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून संदर्भाधीन क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार, म्हणजेच मित्रांनो NDRF आणि SDRFच्या निश्चित असलेल्या दरानुसार शेतकऱ्यांना मदत दिली जाणार आहे. त्यासाठी एकूण 6,47,41,000 रुपये इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी सुद्धा देण्यात आलेली आहे. मित्रांनो, पाहू शकता, अमरावती विभागातील बुलढाणा जिल्ह्यासाठी हा 6,47,41,000 रुपये निधी वितरित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यातील एकूण बाधित क्षेत्र हेक्टरमध्ये इथे दिलेलं आहे 7549 हेक्टर एवढ्या क्षेत्राचं नुकसान बुलढाणा जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. आणि बाधित शेतकरी संख्या पहा मित्रांनो, 7899 एवढ्या शेतकऱ्यांना ही मदत दिली जाणार आहे. एकूण 6,47,41,000 रुपये एवढी मदत बुलढाणा जिल्ह्यातील 7899 शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवली जाणार आहे. मित्रांनो, NDRF आणि SDRFच्या निकषानुसार जिरायत क्षेत्रासाठी प्रति हेक्टरी 8500 रुपये मदत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित केली जाणार आहे आणि बागायत क्षेत्रासाठी 17,000 रुपये हेक्टर अशा पद्धतीने या निधीचं वितरण शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आजपासून केलं जाणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही बुलढाणा जिल्ह्यातून असाल आणि तुम्हाला तुमच्या खात्यावरती हे पैसे मिळालेले असतील तर कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील.